अरे अरे अरे, गड्या उघडी उडायला लागलं. बेकार बेकार परिस्थिती बेकार झाली गड्या. ए बाल्या बघ, आहे का, आहे का त्याचं बघ, वय आहे का, वय आहे का त्याचं?
इकडे.
काय
तोंडात दात नाही, टाळूवर केस नाही, वकट्या तोंडाच्या तुझं वय बसतंय का?
मग?
कशाला गेलता त्या पोरीकडे तू?
आणि दाताचाच केसाचं इथे काय काम आहे?
हा
दाताच केसाचं इथे काम नाही.
मग
गावलं तर खाल्लं तरच का?
काय लागा अवघड आहे काय?
ते बघ, त्या सुदामानं हेल्मेट पण घातलं नाही. हेल्मेट घातलं काय ना? होय. ए पुढे
इकडे इकडे आला का टाळू म्हशीचं भांड बाहेर आलेलं दिसत्या. वकट तोंड घेऊन तुझं वय बसते का? काय गेलता त्या पोरीजवळ? कशाला गेलता? काय
रुपया
काय
मुझसे मत टकरा. मी त्या बाईबरोबर काय बी करीन, गाणी म्हणेन, नाचीन. तू काय माझी दातानं उपाट चिडवय.
आहे का गावात ताळमेळ?
काय का आहे का?
एक बाय बघून गावच्या गाव बिघडले. 2 वर्षानंतर यात्रा गावात भरवायचं ठरवलं तर ही अशी सगळी त्या बाई संग बोलायला गावात एक तर लायकीचा माणूस आपल्यात आहे का?
अवघड आहे. हाय का? कोण आहे?
आता कोण बोलणार?
अवघड झालं.
हा रुबाब, माझ्यामध्ये आपल्या गावातला शाना जोगता माणूस तूच, आपला पोक्ता, हा पोक्ता पोक्ता.
हो जोगता पोक्ता पोक्ता
त्यामुळे त्या बाई संग आता व्यवस्थित बोला. गावाला कार्यक्रम 2 वर्षानंतर न्यायचा आहे, बोला व्यवस्थित.
मी बोलू का? मी बोलतो. हो बाई नमस्कार.
ओ नमस्कार नमस्कार. कोण तुम्ही? इथं का आला?
आम्ही फार लांबची माणसं आहोत.
कोण आहात तुम्ही?
आम्ही विजापूरचा आहे.
अगं बाई, विजापूरचे तुम्ही कोण?
हे त्या गावाची आबरू घालू नका.
काय झालं पाहुणं?
रानडवरी नाही बाय, रानडवरी तर रानडवरी.
हा,
जरी आम्ही रानडवरी असलो तर महिन्याला 1 लाख रुपये टॅक्स सरकारला जाते. एवढं मोठं बिझनेस आहे आमचं.
महिना 1 लाख रुपये टॅक्स.
1 लाख रुपये.
असला धंदा कोणचा?
अरे केसावर फुगे, त्या पिपाण्या खुळखुळ घे, पिप घे, सुया घे, बाय दाबून घे रे.
अ पाहुणा, काय पाहिजे तुम्हाला?
गप्पा इज्जत घालवली.
काय पाहिजे तुम्हाला?
अहो आम्हाला पाहिजे होता.
भरपूर आहे आपल्याकडे, काय काळजी करायची नाही.
ए रे रुबाब, खोकला जातोय की. या, या.
मी डबा घेऊन आली.
पण काय पाहिजे तुम्हाला?
अहो आम्हाला कार्यक्रम पाहिजे होता.
आया, काय नालायक माणूस आहे.
त्याला तसंच होतं.
कार्यक्रमाचं नाव काढल्याबरोबर माझ्या मनाला आनंद झाला.
हा हा हो.
आणि या होळक्या तोंडाच्याला काय झालं?
ए तो असा का करतोय?
आम्हाला दम निघा नाही.
पाहुणा, तुम्हाला कार्यक्रम ठरवायचा ना?
हा काय? हो हो.
अहो इथं कशाला, आमच्या ऑफिसमध्ये चला ना.
मग कुठं ऑफिस आहे?
अरे बायचं ऑफिस आहे का
हो आहे ना.
आहे
रस्त्यात कार्यक्रम ठरवला?
अहो हेड ऑफिस आहे.
बाबा बायचं एवढं धवा ऑफिस आहे का नाही?
ओ पाहुणा, Head office.
हेड ऑफिस.
Office आहे तर उसात आहे काय?
अहो उसाच्या पलीकडे आहे हो.
जमलं जमलंय. या बाईचं ऑफिस उसाच्या पलीकडे आहे.
बर.
ही बाय आणि मी उसात जातो
जा जा जा.
आणि तुम्ही दोघं चौघ आहे का नाही असं बघ.
हा बाईन, तू ऊसात गेलास की ऊस आम्ही पेटावतो.
कोणी काय चारी बाजून ऊस पेटवून आमचं कुराण जळलं.
सगळीकडे चौ बाजून.
हो, येत आहे ना, चला.
चला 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 चला.
अरे गावची यात्रा कशी?
अरे देवा, थंडगांड पडलं, थंडगार पडलं, थंडगार पडलं.
अरे काय गावाला लागा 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 लागा.
काय लागा आज त्याचं वेगळंच झालं, नरड वाळला असेल.
मग आता गावची यात्रा कशी भरवायची?
बालम जेव्हा भावाचा मित्र आहे, मरायला लागला, त्याची शेवटची इच्छा काय विचारा.
हा हा,
बालम चहा पितो का? लाडू खातोच काय?
का माझा पितोच Cold drink.
Cold drink काय खातोच का?
थांबा थांबा थांबा, ते रेडकाचं तोंड
ए, काय काय त्याला बी झालंय का?
दुःख दुःख झालंय दुःख.
त्याला बी अवघड झाले. काय झालं रे?
काय करू?
काय काय झालंय?
मला माहित आहे माझ्या काळ्या बुल्या.
हा हा हा,
आर बाल्या म्हणके
अरे बा आल्या म्हण, भ्यान होते, भ्यान रे भ्यान आहे त्याला विचार.
हे थांबा, हे रुबाब
त्याला म्हणता हे बालक
फळ्या फळ्या लय आवडतं बालम.
काय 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 देऊया फराळीचा?
अरे बालम माझं काय खातोस का?
काय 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 हे तोंड फाटल्याच बालम, हे नको ते नको, दारू तर पितोच का?
हे का आणली का?
मेलेला जीवन झाला.
काय झालं पाहुणा?
कशा करता तुम्ही वाकला?
अहो, मला ठेस लागली म्हणताना मी वाकली.
तुम्हाला ठेस लागली, तुम्ही वाकला, पण आमच्या 5 जणांचा किती प्रॉब्लेम झाला.
काय झालं पाहुणं, काय झालं?
काय बाय तुम्ही हा गापटीशी मध्ये वाकला बाय.
गाड्यावर गाड्या कुचल्या.
हा
मी माझ्या गाडीला ब्रेक दाबला, मागचं दोन चार डबं उलटून पडलं.
हा हा हा
माझं लय नुकसान झालं.
काय झालं पाहुणं?
ना म्हणून सोसलं बाई, दुसरा कोण आता त्याची बाहेर पडली असती.
काय झालं? काय झालं?
काय झालं मग काय विचारताय? माझं मागचं कॅबिन याच्या पुढच्या शोला थटलं, या याचा पुढच्या शो सगळा जात गेलाय बाय.
हा,
माझी त्याच्यात टाकी फुटली. आईल बाय बाय.
तुम्हाला पण लागलं? कुठे लागलं?
बाई लई लागले, हा त्या जागा दाखवतो.
कुठे लागलं? ती जागा जवळ द्या की तुमची.
बाई तुमच्या भागात आम्ही नवीन रस्ता चुकल म्हणून तुमच्या माग पळत सुटलो.
हा
त्या परमेश्वरानं माहित होतं, तुमच्या मनाला माहित काय झालं बाई, मध्येच तुम्ही वाकला.
हो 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 हो.
वाकल्या वाकल्या आम्ही 4-5 जणांनी विचार केला, आता ह्या 4-5 गाड्या एकमेकावर आदळणार. तेवढ्यात बाई डोकं चालवलं, काच किना ब्रेक जी मारला बाई, माझा हँड ब्रेक तुटला.
काय चालवलं?
काय केलं?
अरे कुठला लाज वाटते का हरामखोरानो? हा?
नालायक नालायक ना.
तुझ्या घरात कोणाला बहीणच नाही, नालायका? अहो मागापासून किती चांगलं बोलती.
गावाच्या आबरू घालून मगापासून बाय इथे बसा बाय, इथे बस बाय, ह्याच्यात बसा म्हणत होते.
पाहुणे इथं बसा, पाहुणे इथं बसा, पाहुणे इथं बसा. नालायकानो, लाज वाटत नाही?
बाय तर
मागापासून म्हणती पाहुणे तुम्हाला चहा पाहिजे, कॉफी पाहिजे, कोको कोला लावू द्या.
चहा पाहिजे, कॉफी पाहिजे, कोणाला लावत होते नांदक मालकाच्या
नालायकानो,
यायला वगैरे फिरतो तर मागे, वगैरे फिरतो तर मागे लागून
अहो, असली आणायची नाही ते.
एक बॉल में 6 गडी आउट.
पाहुणं, तुम्हाला काय माहितीये का?
हा, काय हो?
आता माझ्या बहिणी येतील, आता माझ्या बहिणी येतील.
काय हाय का बरं, येणारच की हो, दिवस संपला असता.
ए नालायका, ए हलकटा, ए टकलिया, हा
त्या आईचा गाडा तुझ्या आता त्याचं मीटर होतं तो संपला नाही का?
लाज वाटते का?
तेव्हा संपायला त्या गाव नाही गेले.
हा, तुम्हीच म्हणला की बहिणी येतील.
आहो डान्स करण्यासाठी येतील म्हणलं का?
असं म्हणा की का बहिणी येतील म्हणल्यावर कसं करताय?
असं करू माझ्या भावाला तुम्हाला जाऊ का?
थांबा जरा, झाडाला बांधतोय असनी.
अहो भाऊ माझा कलाकार आहे.
होय,
रुबाब यांचा घराणा कलावंतांचा, ही सगळी घरात कलाकार आहेत, कलाकार आहेत.
बर, कलाकार नका कलाकार.
नाही, तुम्हारे भाऊ को बुल्ला लाओ.
हा?
ए तेरे को लोग हिंदी कळत नाही, उसके पुच्ची.
अरे इसको पूछो मन का इसको ए, तुला है वीर.
कहाँ से तू आया?